आज आपण सुरमई माशाचं कालवण आणि सुरमई फ्रायची रेसिपी पाहणार आहोत. माशाची रेसिपी बनवायची प्रत्येकाची पद्धत थोडीफार वेगवेगळी असते, तर मी कशी बनवते ते मी शेअर केलेलं आहे. नमस्कार, मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा म्हणजे पुढील नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग रेसिपी पाहू. तर सुरमई माशाचं कालवण करायला इथे ही मोठी सुरमई घेतली आहे. हे मासे धुवून साफ करून घेतलेले आहेत. त्यात अर्धा चमचा मीठ माशांना चांगलं चोळून लावून ठेवलं. सगळ्या तुकड्यांना व्यवस्थित मीठ लावलेलं आहे. इथेही त्यात गाबोळी सुद्धा आहे, ती वेगळी ठेवून घेतली आहे. त्याला पण मीठ लावायचं आणि गाबोळीला मीठ जरा कमीच लावायचं. ही गाबोळी आता बाजूला ठेवून देते. ह्या माशांमधले पाच माशांचे तुकडे बाजूला ठेवले आहेत, ते फ्राय करणार. त्याला थोडंसं मीठ लावायचं, गाबोळीला हलकं मीठ लावायचं. इथे दोन चमचे कोकम आगूळ माशांना लावून घेतलं आणि पाच मिनिट बाजूला ठेवायचे. गाबोळी सुद्धा बाजूला ठेवायची. आता दोन चमचे आलं लसूण पेस्ट माशाला लावायची, थोडी हळद लावायची. दोन्ही पण व्यवस्थित लावून दहा मिनिट बाजूला ठेवायचं. दहा मिनिटांनी माशाचं सुटलेलं पाणी आहे ते सगळं काढून घ्यायचं. गाबोळीला जरासं मीठ लावायचं. बाजूला ठेवलेल्या गाबोळीमध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस लावायचा आणि किंचित हळद घालायची. एक लहान चमचा मालवणी मसाला किंवा तुमचा घरातला कुठलाही मसाला लावून मिक्स करून ठेवायचं. आता माशाचं सुटलेलं सगळं पाणी काढून घेतलं की पाव चमचा हळद, एक चमचा मालवणी मसाला आणि एक ते दीड चमचा लाल तिखट मिक्स करायचं. त्यात थोडं पाणी मिक्स करायचं. मिक्स करून सर्व माशाला लावून घ्यायचं. सगळ्या माशांना छान पसरवून मसाला लावायचा आणि पाच मिनिट बाजूला ठेवायचं. आता दोन चमचे तांदळाचं पीठ आणि पाच चमचा रवा घ्यायचा, पाव चमचा हळद, एक चमचा मालवणी मसाला, दीड चमचा लाल मिरची पावडर हे सर्व मिक्स करायचं. आता हा रवा माशांना कोट करून घ्यायचा आहे. सगळ्या माशांना रवा कोट करून बाजूला ठेवायचा. आता हे सर्व कोट करून झाले आहेत. आता तवा गरम करून दोन चमचे तेल गरम करायचं. तेलात मासे सोडायचे. इथे एका वेळेला दोन मासे भाजायचे आहेत. वरून थोडं थोडं गरज असेल तर तेल सोडायचं. साधारण दोन मिनिटांनी मासा पलटून घ्यायचा.
आणि दुसऱ्या बाजूने भाजायचा. मासा भाजायला वेळ लागत नाही, दहा मिनिटांमध्ये मासे भाजून होतात. गरज असेल तर बाजूने तेल सोडायचं. आता मासा चांगला भाजला आहे, तो प्लेटमध्ये काढून घ्यायचा. दोन्ही पण मासे छान भाजून झालेत. आता तव्यावरचा उरलेला मसाला बाजूला करून थोडं तेल सोडून उरलेले मासे भाजायचे. हे सुद्धा तसेच भाजून घ्यायचे आहेत. हे पण मासे आता काढून घ्यायचे. तव्यावरचा उरलेला मसाला बाजूला करून ही जी गाबोळी आहे ती सुद्धा तशीच फ्राय करायची. गाबोळीला रवा तांदूळ असं काही लावायचं नाही, ही फक्त मसाला लावूनच फ्राय करायची. ही गाबोळी सुद्धा पटकन फ्राय होते. वर थोडीशी कोथिंबीर घालायची. ही अशा प्रकारे गाबोळी चवीला खूप अप्रतिम लागते. साधारण सात ते आठ मिनिटात गाबोळी परतून घेतली आहे. अगदी कमी तेलात गाबोळी फ्राय होते आणि गाबोळीला जास्त तेल सुद्धा घालायची गरज नाही. ही गाबोळी पण मस्त फ्राय झाली आहे, ही पण काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त असे मासे फ्राय आणि गाबोळी फ्राय झाली आहे. तर आता इथे सुरमई माशाचं कालवण करूयात. इथे एका नारळाची एक कवड एवढं ओलं खोबरं घेतलंय. एक कवड म्हणजे एक वाटी भरून एवढं खोबरं आहे. अर्धा कापलेला कांदा, चार लसूण पाकळ्या, एक टोमॅटो आणि इथे सात आठ भिजवलेल्या बेडगी मिरच्या, त्यात एक चमचा धणे सुद्धा भिजवले आहेत. हे अर्धा तास आधी भिजत घातले होते. आधी ह्या मिरच्या मिक्सरमध्ये घेतल्या, धणे आहेत, कांदा, लसूण आणि ओलं खोबरं आणि हा एक टोमॅटो कापून घ्यायचा, पाव चमचा हळद, थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. मिक्सरला ही अशी बारीक गंधासारखी पेस्ट करून घ्यायची. मिक्सरच्या झाकणात पाणी घालून वाटण थोडं पातळ करायचं. वाटण छान मिक्स करून घ्यायचं. आता गॅसवर पातेलं ठेवून दोन चमचा तेल घालून पाच ते सहा ठेचलेली लसूण परतायची. लसूण लाल नाही करायची, पण कच्ची पण ठेवायची नाही. आणि लसूण परतली की त्यात मिरची खोबऱ्याचं वाटण घालायचं. मिक्सरमध्ये पाणी घालून ते पाणी पण घालायचं. सर्व मिक्स करून मध्यम आचेवर सार उकळायला द्यायचं. सार किती पातळ जाड हवं त्या हिशोबाने पाणी घालायचं किंवा मासे किती आहेत त्याप्रमाणे पाणी घालायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं. इथे एक छोटा चमचा मीठ घातला आहे. सार चांगलं ढवळून घेतलंय.
पाच मिनिटात साराला उकळी येणार. उकळी आली की एक मिनिट उकळी यायला द्यायची. नंतर माशाचे तुकडे घालायचे. इथे तीन माशाचे तुकडे, एक डोक्याचा भाग आणि शेपटी असे पाच तुकडे घातले. आता मध्यम आचेवर मासे उकळायचे. तीन चार मिनिटांनी कोकम किंवा चिंच घालायचं. इथे मी कोकम घातले. आता पाच मिनिटात मासे वर यायला लागले की गॅस लहान करायचा. मासे चांगले शिजले आहेत. आपल्याला कालवण किती पातळ जाड हवं त्याप्रमाणे कालवण ठेवायचं आहे आणि गॅस बंद करायचा. माशाचं कालवण तयार आहे. हे असं मस्त गरमागरम कालवण किंवा सार भातासोबत अप्रतिम लागतो. आणि ही माशाची तुकडी खूप छान फ्राय झालेली आहे. माशाला लावलेला मसाला पण छान कोट झाला आहे. तो कुठे असा तळताना बाजूला सरकला नाहीये, व्यवस्थित बसलाय. आणि ही गाभोळी सुद्धा चवीला खूप छान लागते. तर ही माशांची रेसिपी आणि मासे फ्राय जर तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.